चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार. या स्वयंपाक
दाजी आलोय घरी, कामावून घरी आलोय. आता तुम्हाला तर माहितीच आहे दाजी कसा आहे, मुक्कामी असतो कामाला तिकडं.
स्वयंपाक
पण त्याच्यात आपलं काही व्हिडिओ नसत्यात, जसं दाजीला टाईम मिळते आणि तसं दाजी व्हिडिओ काढतो. दोन दिवसातून कावा, तीन दिवसातून कावा, दिवसालाच कधी रोज टायमिंग मिळेल तसं. पण आज घरी आल्यानंतर
त्या मटकी सगळीच ती कोंबाची चालली होती.
नाही आहे की.
मग कोंबाची मटकी आहे.
हा ठेवलेली मी सगळी, कुठं केली तेव्हा.
आणि मग ती मटकीच आहे ना, हे कर कालवण.
आता संध्याला कालवण पुरायचं मटकी आहे ना? नाही इतकी नाही पण आहे.
काय बेताचं बे चाललंय प्रोग्राम आज? साबुदाणा मग असतोय होय.
खिचडी त्यांना खाऊ वाटली, त्यांची खिचडी चालली.
हा, खिचडी खाऊ वाटली का?
आम्हाला नाही बाबा, मला तर आवडत नाही खिचडी, पण तुमच्या मेहुण्याला लय आवडती खिचडी.
मग खाऊ नका तुम्ही, आम्ही खातो.
मला बी आवडते बरं का खिचडी.
हा, मग खावा तुम्ही.
खिचडी एकदम भारी, खायला लई भारी लागते.
होय, मी केली, मग खावा.
मग खिचडीचा प्रोग्राम, परत काहीतरी चपात्या चालल्यात बनवायच्या. अजून आता बेत काहीतरी
पोरगी काल ह्या मोडक्या खुर्चीवर येऊन बसली आणि कडकडात खुर्ची गेली बसून.
काय तुम्ही त्यांनी मला एक काम सांगितलं काहीतरी आणि मी बघितलंच नाही, फक्त खुर्ची बघितलेली मी, पण बघितली नाही मोडली का काय.
ती तिकडे बाहेर नेऊन ठेवा बरं पूनम, ती तिकडे कुठंतरी, नाही तर स्लॅबवर वर टाका ती खुर्ची. अर्धी पडन
पण मी आले, हा मी आले आणि अशी <laughs> पुढं बघत बघत बसले.
तुम्ही बसला होता वय त्याच्यावर?
ती, वाऱ्याने आहे ना खाली पडन ती, कशाला ठेवती वर तिथं?
लय लांब आहे. हा?
वाऱ्याने आहे ना ती खाली पडन, ती खालीच राहू दे, राहून ठेव खाली.
नका जाऊ बसा. कुठं नाही वाऱ्याने पडत, उलट तिथं लय राडा करून ठेवलाय तुम्ही, तुम्हाला तर लय असतंय.
काय बायकोने अवतार करून टाकलाय म्हाताऱ्या माणसाच्या वर.
असू द्या, मी म्हातारीच आहे, मला कुठं नाही काय म्हणतात पाहुणे बघायला जायचं आता.
दाजी तर बघायचंय ना.
हा दाजीचं तोंड बघा आधी आरशात, दाजी किती देखणा आहे, मग मला देखणी व्हाया सांगा.
हो नो.
होय बाबा राजू, हा तुझा दाजी म्हणतो की मी बघणार आहे, काय बायकोने अवतार केला. म्हणलं आधी दाजीचं तोंड बघा आरशात.
तुम्हाला काटा पदराची साडी, त्यांना धोतार.
हा. तुम्हाला लिहा पायजमा, पायजमा धोतार, तुम्हाला धोतार आणि मला काष्टा साडी असा तो म्हणतो या.
इकडे या जरा, काय दिसना येवा मग जमन.
मग ती झालं ती शूटिंगला गेली नव्हती वय मी म्हशीचा व्यापारी, हा ती ती
हा हा हा
शांताबाई.
तसली काष्टा साडी मी उद्यापासून चालू करते घालाय, तुम्ही धोतार करा.
जा बरं खुल्या फ्लॅश बॅक मध्ये जा बरं, कसं असेल ती शेण.
हा
तो असा एवढा मोठा टिकला लावला, असा पदर घेणार, तो असा पदर घेणार,
ते काय ते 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 धावतोय ते. हा.
कसं पदर घेणार?
पण असा असा पदर घेणार, असे
ठीक आहे. आणि
आहे भाऊ लांबनच म्हणत शांताबाई.
असं दाजीला तो असं बघणार, असं बघणार, दाजी असं धोतरावर चालणार.
कसा पदर घेणार? कसा?
हो
कसा?
दाजीला असं धोतार असणार, ओके दाजी असं धोतार चालणार.
हे सब कुठे अपूर्वा?
हान ग poonam poonam हान.
तसं नाही, असं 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 असं
धुना तेवढी.
असं
काठी असेल एका हातात.
धु नाही तर नको धुवू.
एक अशी,
हा
काय तुलाच घालायची उद्या, मला थोडी घालायची.
एक अशी, एक अशी
काय घालायची?
कसला सीन असेल ते बघण्यासारखा.
काय धुना
आणि मी अशी.
हम्म.
चला वा, कुठं आहे वा, चला.
एवढी नाही करताना तू बी पळायची, तू बी अशी चालशील.
तिची एक पॅन्ट आहे ती धु. नाही बाई.
खोट आलाय.
लई सुद्धा रगील आहे रे तू.
त्यावेळेस एवढं अंगात ताकद नसणार, थरकाप असतो अंगात.
अशी चलीन हो का, अशी
हा आणि हे इथनं आपलं दमाने जायचं.
हे पार झालं सत्तर ऐंशी वर्षाचं असल्यावर.
अशी चलीन बस का.
हा परत इथनं जा दमाने जायचं, नाही तर इथनं गेलं की
मी चाकाची गाडी आणीन.
खूप कसली मग धर्माला चाक बसवायची.
चाकाची. अरे माझ्या तीन लेकी आहेत मला, तीन सोन्याहून पिवळ्या.
होय मग ती हम्म
हा त्यांची लेकर आहे ना, लेकर स्पेशल मी ठेवून घेणार आहे आणि मी त्यांचा सांभाळ करणार आणि लहानाची मोठी करून ती माझी सेवा करायला ठेवणार आहे.
नातून परतून होय.
हा मग तुला काय वाटलं?
होय
तुला काय वाटलं?
मला काय वाटायचं
तू स्वप्न बघत नाही तर एखाद्या नाही लात घालावा
ते जा
कोण कोण संस्कारावर सगळ्या गोष्टी अवलंबून
लेकरा.
जावाय कसं असते ते तुला अजून कुठं माहिती
असतात.
अजून माहित
आहे.
संस्कारावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात.
सगळं जावाय सारखं नसत्यात.
काय नाही जावाय, जावाय लय चांगलं असतात. काय जावायला दोष द्यायचा नसतो.
बर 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 असू दे असू दे, बघाय मिळेल.
हो बघाय मिळायला काय, आपण काय कर्मावर सगळं अवलंबून असत.
हो हो कर्म
आपण कुठं आती, मी कुठं आती केलंय तवा तवा माझी नातवंड
जो तो म्हणतो,
आपण म्हणत असतो पण ते आपल्याकडून
मला ही
अहो जो तो म्हणतो म्या कर्म खूप चांगले खूप चांगले, पण ते देवालाच
झालेलं आपल्याला कळत नसत, हिशेब असतो.
अरे असू दे ना,
माहिती.
आपण नुसतं म्हणत असतो.
मी म्हणते माझं जर वाईट असेल तर होऊ दे बाबा. काय होय जावाय म्हणतोय मला लाता घालू, ए, मी हाणून घेईन आची जावाया पुढं अशी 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 आणि सगळं गाव गोळा करीन.
अहो गाव पण नाही जवळ.
जावाय म्हणणार, जावाय म्हणणार पोरींला, हे काय त्या डंगरीची सेवा करताय हा
मी डायरेक्ट
चला आपापल्या घरी,
चला.
होय जाताल का मला हा
वैताग आला इथं राहून.
ती म्हणती आता म्हणून ती नाहीच म्हणणार ती आता.
काय इकडं तर
हो
शक्य होणार नाही, शक्य लिहून घे कोऱ्या कागदाव माझ्याकडून,
आहे.
ना कोऱ्या कागदावर तुझ्या कुठं शिका हाणूनच मी सुद्धा घेणारच आहे.
सही सकट देती. हा मी तुला सही सुद्धा करून देती.
हो कशी
ज्या दिवशी असं घडल ना त्या दिवशी ह्या जगात दिसणार नाही मी तुला.
असं तू म्हणती, त्या वेळेची इच्छा भरपूर असते माणसाच्या मनात.
एवढं एवढी रीती नाही नाही माझी नाही जागणार गाव.
जर आपल्या जर नशिबात तीच गोष्ट लिहिलेली असेल ना
होय आपे
हं?
तर नशिबाच्या फेऱ्याला आपण
काय म्हणते मम्मी?
काय
टाळणार नाही.
मम्मी काय म्हणते?
काय म्हणती?
बघ की, ऐक की.
अहो मामा तुम्ही बघत राहा फक्त आम्ही.
आम्ही बघत राहणार, आम्ही बघतच राहणार आहे.
हा, मम्मी साठी आम्ही नवऱ्याला सोडाय तयार येत.
बघत राहणार, बघत राहा.
हो, अयो अयो,
हा कळलं का?
मी तर इथंच राहणार आहे.
अरे बापरे, क्या बोलते.
घर जावाय करून घ्या घे घे म्हणणार पप्पाला मम्मीला.
आईसाठी आईसाठी आणि बापासाठी नवरा सुद्धा सोडायला तयार आहे त्या.
आज दे तीन जावा येत्याला, राहू दे मरू दे, सफार हाय तुला लेकीनला राहू दे.
आणि मी मी कवा स्वप्न बघितलंय हो, देवाने नव्हतं नशिबात ती भेटलंय आणि सफर काय ती माझ्या जिंदगीत जर माझ्या नशिबात असेल
हा हा, होय काय म्हणली तू?
काय
ना,
नवरा
सोडाय तयार आहे.
बघा
मी इथं राहणार आहे.
आणि ती तर हिथंच राहणार आहे.
तू इथं इथं इथं
इथं तिकडं
हिथं मला भाकरी तुकडा आयत करून घालायसाठी ती हिथंच राहणार आहे.
इथं
माझ्या घरात.
कुठल्या
अहो इथं माझं घरच आहे, हे बी तिकडं बी.
हा
इथं कुठं
इथंच इथं ह्या जमिनीवर.
इथं स्वयंपाकाला तिथं झोपायला.
कुठं कुठं?
अहो त्यांचं म्हणणं असं की इथं मम्मी पप्पाला का तुम्ही तिथं मम्मी पप्पाला.
कुठं जरी राहिली, हिथं काय राहिली तिथं काय राहिली, पण ह्या ठिकाणी राहणार आहे असं तिचं म्हणणं आहे. आई बापाच्या घरी.
राईट राईट,
नाही नाही तसं म्हणणं नाही. मी बंगल्यात राहणार आणि आई बापाला शेडमध्ये ठेवणार.
ओके,
एवढे संस्कार लय भारी दिलेले आहेत, कळलं का?
असं नाही इतके येडे आम्ही.
ठीक.
एवढे वाईट संस्कार नाही दिले मी की मा पुढे जाऊन मला रडायला लागेल असे.
छान. आम्ही बी आम्ही बी संस्कार चांगले देतोय.
दिसते आम्हाला भरपूरच दिसते.
हम्म.
कसे देताय बघू, कसे देताय तुम्ही?
हा कस असे बोलून चालून असे संस्कार संस्कार. ओके
बरं बघा खिचडी झाली का खाऊ.
ना, गरमा गरम होते ना, चांगली तळून मळून घे, कच्च्या कोंबूत
नाही तर पोट दुखे.
नाही तर पांढरे देईल खायला बघा.
उडू नको, नाही तर पोटात कुटकुट करते.
कस काय बरं पांढरी झाली? पांढरीच आहे.
आज मज्जाने खायचा साबुदाणा.
हा
साबू काढल्यानंतर पुढं काय होतं?
काय नाही
गॅस कमी केला आणि कमवर व्हायचं ती
आ
ना ना फुल ठेवल्यावर खाली हाळ लागल ना.
ते असं आहे का?
आपण गडी माणसं, आपल्याला काय माहित.
पप्पाला माहितीये, पप्पाला येते खिचडी मामा.
काय काय थोडा अजून गॅस वाढव ना थोडा उलसक, तवा ती बाजून चांगली.
तुम्हाला येतं का खिचडी?
अरे भावा भावा तुला विचार कर की आज माझं एवढं सगळे म्हणजे आज मी तरुण आहे, एवढी एवढी ही असतात.
बरोबर आहे ना? हम्म. तुला तरुण म्हणत कोण?
अरे मी म्हातारी हो झाली, केस काळ पिकली पण म्हातारी नाही झाली.
तू स्वतःला म्हणून कशाला घेते?
पण आज माझ्या लेकी मला आयता तुकडा घालत्यात, ह्याच्यावर विचार कर.
अगं मग आमची तर आता एवढीशी असून म्हणती मला लय बाया काम आहे, भांडी घासायच्यात बाया, मला स्वयंपाक करायचा आहे. मग आता आम्ही तसंच म्हणू का? अजून ती किती सहा वर्ष आहे काय
ते कळल पुढं किती आयता तुम्ही आयत येतंय ते ते पुढं कळल.
अगं तुला कुठं काय माहिती आहे?
हा पण मी आज तुला खोटं नाही सांगत, आज तुमच्या समोरची गोष्ट आहे, मला माग सांगायची गरज.
बापावर लेकीची मयाच असती.
अरे
आता तू म्हणती जावाय मला खांद्यावर घेऊन गणपती सारखा नाचत. आता या करता जावाय जर जरा म्हणजे तब्येतीनं जर हाडकुडा लागला तर तुला घेऊन पडायचा तू म्हणजे
तुमच्या नवऱ्यासारखा.
नाही पाडणार,
काय करावा?
अहो एक साताऱ्याला तेवढं घेऊन हिंडतेली,
नाही पाडणार.
ते म्हणणार सासूबाई सासूबाई घेऊन
पण तुम्हाला कधी घेईल?
ए ए ए ती उठली ना पिंकी तिथून, तिथं चपात्या भाजत्या पिलेला आहे ना, चपात्या हे करायला.
पडा मला तुम्ही घ्या पडा.
जास्त इथं बसून कालवणाची करा की काय तर तडजोड काय तर मग.
कारवणाची तडजोड करा.
कांदा मी कांदा कापायचं आणि करायचं.
अरे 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 गेली लाईट,
अहो लाईट लावा.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
लाईट गेली, अंधार.
गोडू
गाठी गाठी झाल्यावर झाल्या त्याच्यात.
लाईट आली, लाईट आली.
भाऊ म्हणलं अंधार अंधार, ही म्हणलं गुडप अंधार, ही म्हणलं गुडप. कसं वाटतं अंधार गुडप.
तोंड दिसनाच लागा तुमची पण.
आम्ही कुठे गोरे माणसं तर.
तोंड कशाला बघायचं, कापड दिसली म्हणजे बाद झाली. हा.
आवाज आला म्हणजे बाद झाला.
कडे राजू, हाय हाय हाय.
हाय. झाकून घेतो कंचना होतो थोड्या वेळ कंचन
काय
रातच्यावानी
रातची कंचना हाय की सगळी मी शूट केली, रेकॉर्ड केली.
दुर्गा.
काय येड्या केलं रात्री रात्री ती जिऱ्या कडली शूटिंग.
अयो रात्या
अहो ती मागची पाठी मागची लई भारी आली असती.
गेलो का
काय लोक मी तर लय हसले बाबा, मला ना हसायलाच नाही तुम्हाला हसायला आवडं ना, तुमच्यामुळे भांड उघडं पडलं.
मी हसली, तिच्यामुळं घोळ झाला.
अ, काय ते भांड उघडं पडणार तुझं.
नाही राती केली की सगळी रेकॉर्ड केली. दुर्गा, कंचना, चंद्रमुखी.
अगं हो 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 राणी,
पूनम ताईचा गॅसच मॉडेल आहे भारी.
आता सुगरण जर तशी स्वयंपाक करणारी नसल्यावर गॅस मोडल काय उचलून वलता पालता होईल.
आमचा बी एवढाच होया, आमचा बी
काय
आमचा असा नाही बाय, असा हलत नाही लोक लोक.
एवढाच.
त्याचं वरच तिला का वाकड कसं काय ती बसा ना काय खड कडे त्याच्या.
बाद झाली मला कमी जास्त आहे वाटतं ती.
हं?
मग दुसरं मग टाकायचं इकडल्या इकडं
नवं आणलं.
ती भांड नाही का पप्पा काळ,
टाकायचं.
हम्म.
ती कमी जास्त आहे वाटतं. इकडून जास्त बर का, असं उंचावर, इकडून कमी असं.
काय तीन पदरी गॅस वर आहे
ए पोरग घरात एकटा आवाज बघा.
माळ्यावर,
ए ती बाळ रडन ना.
पोट माळ्यावर.
झाली का नाही?
हम्म?
झाली का?
झालं की आता किती वर बसते कर आपलं का काय.
बघ बरं. हो सर,
बरोबर भाऊ.
बस कर बस कर.
तर पहिले किती हे काय नाही, मीठ कमी आहे ना भाऊ?
तेल टाक थोडं त्याच्यात.
तेल
मग काय तेलच नाही त्यात, थोडं टाकलंय तेल काय मला वाटतं. ती बा- अरे ती बा हे ना करपाय लागले, तेल टाकूल सक.
लय थोडं टाकलंय.
बघ घे शिकून.
अहो लय तेलकट.
येतो का स्वयंपाक तुला करायला?
हे बघू इकडे, लय तेलकट बी करते आम्हाला लय.
करपाय लागलं ती तेल नसल्यामुळे त्यात.
कसल्या मामा तसंच म्हणतो, तेलकट कशाला खायचंय, जे एखाद्या बरेला कालवणात किटली बी पालती होती.
हा
खिचडीचं तेल होत की.
आ, आम्ही बघते की रोज, अरे तेल नुसतं पचा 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 निघतंय की लागा बाहेर.
हम्म.
हा? आणि म्हणते एवढं तेल खाणं चांगलं नाही, किती चॅप्टर पण अंगात.
का स्वयंपाक करत नाही मग?
हा?
मला दिसत नाही तुम्ही तुमचं नुसतं ताट.
हलव हलव ते हलव.
ए अरे हाली होती.
आ, तुम्ही जावा तिकडे सगळं ती बाहेर.
हम्म.
परवा दिवशी करते शाबू, मग चौथ्या दिवशी या खायला.
हॅलो हॅलो
किती याड लावते तिला का पाय असून मला याड लावते ते.
आता खालनं जाळ हाय, वरनं तेल ओतलंय.
बघ बरं निघाला का नाही ते घरातलं सगळं?
नाही, ते आधीच निघलं होतं.
कशाचं निघालं होतं? चिकटून बसलंय सगळं ती.
मी तुम्हाला करपत दिला होता हो, काही निघलेला.
अहो तिच्याकडं नव्हतं कर आपलं, तीन नव्हतं कर आपलं, ती गॅसने करपावलं. तुम्ही का डोकं खातावं?
बराबर आहे, बराबर आहे पूनम ताई.
ती गॅस ने ती कढई ती कढईनी ना कढईनी खिचडी ओढून धरलेली.
मग ती माहेरी काहीतरी म्हणली ना.
पिया अपूर्वा जा त्या पियाला चपात्या बाजूला पळ.
आज इथं कुठं बसून मम्मी ती
हाय का?
तिथं कुठं डॉक्टर बसू का तिच्यात जाऊन.
लाईट योग तुम्ही बंद करणार आणि लाईट येणार.
बघू आता टेस्ट मस्त पैकी अशी त्याची काय आहे खिचडीची.
हो वीस एक रुपये आहेत का हो तुमच्याकडे?
माझ्याकडे कशाचं लागा बँक बॅलन्स काय माझ्याकडे असतो का कुठं?
काय रे होय तुला बघितले की मी बॅग
वीस रुपये आहेत आहे तर वय जा ग आपे वीस रुपये जा रं आईला चार दोन चार अंडी घेऊन या राजा. हम्म? तिला मग चपाती न अंड्याची पोळी फिळी नाही तर उकाडले पोळी फिळी करून लय जा. वीस रुपये.
चला मग भाऊ ना बहीण कसं आहे चाललंय आता.
प्रॅक्टिस चालली इकडे बघा
आ, कशाची रे?
ए, बाहेर आला तर हा दाव रे बघू एकदा. ते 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 हा बघू बघू.
कंचना कंचना बाहेर आली.
रातची कंचना कशी फिरत होती रे, राती कंचना ते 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 दुर्गा कशी हिंडत होती दुर्गा कमर हात देऊन.
माणसं बघत, माणसं बघत.
राती लय भूत अंगात शिरली होती त्याच्या.
असं हो का असं
चंद्रमुखी चंद्रमुखी
चेष्टा करू नका माझी लय.
बर चला जाऊ द्या, झाली चेष्टा मस्करी आतापर्यंत.
तात्या
ते ते चाबरा आहे चाबरा.
ते
तात्या येईल तर तेवढा नव्हता आला.
कस कस
बर चला जाऊ द्या. कसं आहे
जा ग शिवण्या वीस रुपये आण जा आईला दोन चार अंडे आण.
चाललाय स्वयंपाक आपलं, चेष्टा मस्करी झाली आतापर्यंत, हसून खेळून बरं वाटलं, जरा आनंद वाटला.
झाली खिचडी.
चला मग बाय बाय सगळ्यांना मग.
आ, आली.
अहो चंद्र.